नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सत्तेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.